बघा, एक मोटरसायकल 18,000 रुपये किमतीस विकल्याने 12.5% एवढा नफा होतो, तर त्या मोटरसायकलची खरेदी किंमत किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? खरेदी किंमत काढण्याचं एक सूत्र आहे लेकरांनो, जसं की प्रश्नामध्ये दर्शवलेली विक्री किंमत याच्यासोबत घ्यायचं गुणीला 100 आणि भागीला 100 अधिक व्यवहारात झालेला शेकडा नफा. हे काही सूत्र आहे, हे सूत्र पाठ करा. प्रश्नामध्ये विक्री किंमत आहे, गणित म्हणते की 18,000, यासोबत गुणीला 100 घ्या, भागीला 100 सोबत अधिक स्वरूपात व्यवहारात झालेला शेकडा नफा 12.5. अशा पद्धतीची मांडणी. आता 18,000 गुणीला 100 असेच याच्यासोबत हे छेदस्थानी करायची बेरीज म्हणजे 112.5. लक्ष द्या, 18,000 गुणीला 100, आता इथं अधिक गुणीला 10, छेदस्थानी दशांश चिन्ह गायब. इथं गुणीला 10 का घेतले तर हे दशांश चिन्ह घालवायचं नाही. 10च का घेतले तर दशांश चिन्हानंतर एकच संख्या आहे, एकच स्थळ आहे. मग दशांश चिन्ह छेदस्थानी असलेलं घालवायचं, दशांश चिन्हानंतर एकच संख्या आहे म्हणून एकावर एकच शून्य असलेली संख्या अर्थात 10 गुणीला अंशामध्ये घ्यायची, म्हणजे छेदामधलं दशांश चिन्ह गायब होते. ओके, आता 5 दोन्ही 10, 5 दोन्ही 10 उरला एक झाले 12, 5 दोन्ही 10 उरले 2 झाले 25, 5 5 25. आणि हा भाग जातो लेकरांनो 80 न. मग आता गणिताला इकडं वळत करू, अंशामध्ये 80 100 2 उरतात, 80 100 आणि 2 उरतात. 8,000 याला परत गुणीला 2 म्हणजे 16,000 रुपये ही त्या मोटरसायकलची खरेदी किंमत. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.